नमस्कार, मी डॉक्टर प्रमोद रामचंद्र गावडे, संचालक, संचित हॉस्पिटल, म्हसवड. मी या चॅनेलच्या माध्यमातून महाराष्ट्रातील, विशेष करून माणदेशातील दुष्काळी भागातील नागरिकांना, शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना, शेतमजुरांना या ठिकाणी विनंती करतो की उन्हाची दाहकता मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेली आहे आणि त्याच्यामुळं शेतीमध्ये काम करणाऱ्या शेतकऱ्यांच्यामध्ये, कष्टकऱ्यांच्यामध्ये उष्माघाताचं प्रमाण सुद्धा वाढलेलं आहे. गेल्या दोन तीन दिवसामध्ये आपल्या या भागामध्ये मान परिसरातील दिवसभर उन्हामध्ये काम करणाऱ्या एका तरुण शेतकऱ्याला हृदयविकाराचा तीव्र स्वरूपाचा असा झटका आलेला आहे. त्याचबरोबर मेंदूच्या आजारांचं, मेंदूला येणाऱ्या झटक्यांचं, विशेष करून इस्चिमिक स्ट्रोक, सेरेब्रल स्ट्रोकचं प्रमाण सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये या उन्हामुळे वाढलेलं आहे. तरी मी शेतकऱ्यांना, शेतमजुरांना, कष्टकऱ्यांना, विशेष करून महिला वर्गांना, शेतात काम करणाऱ्या एक विनंती करतो की जास्तीत जास्त उन्हात जायचं टाळायचं. आपली जी शेतीची काही कामे असतील ती उन्हाच्या आधी उरकून घ्या आणि संध्याकाळी चार नंतर करावी. जास्तीत जास्त पाण्याचं सेवन करावं. त्याच्याबरोबर फळं, विशेष करून कलिंगड, संत्री, डाळिंब अशा फळांचं जास्तीत जास्त सेवन करावं.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.